अखिल भारतीय ब्राह्मण सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं संगीत संध्या ही संगीत मैफिल Kolhapur आत पार पडली. कराओके ट्रॅकवर गायकांनी गाणी गायली. नोकरी, व्यवसाय आणि घरसंसार सांभाळून हौशी गायकांनी गायन करत उपस्थितांची वाहवा मिळवली.
फुलों सा चेहरा तेरा, भौरे की गुंजन, चला जाता हूँ अशी विविध हिंदी मराठी गीतं गाऊन हौशी गायकांनी रसिकांची मनं जिंकली. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीनं संगीत संध्या ही संगीत मैफिल शाहू स्मारक भवनमध्ये झाली. कराओके ट्रॅकवर गायकांनी गाणी गायली, त्याला रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. या मैफिलीत ओ हसीना जुल्फोवाली, आज मौसम बडा, सांज ये गोकुळी अशा सुरेल गीतांनी रसिकांना ताल धरायला लावला. या पाठोपाठ स्वरूपा कुलकर्णी यांच्या गीतांनी मैफिलीची रंगत वाढवली. त्याचबरोबर या मैफिलीत सादर झालेल्या मराठी गीतांना रसिकांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. या कार्यक्रमाला महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गोविंदराव कुलकर्णी, शामराव जोशी, प्रदेश कार्याध्यक्ष निखिल लातूरकर, अभिनेते नितीन कुलकर्णी, उद्योजक भालचंद्र लाटकर, मुरलीधर चिपडे, अनंत जोशी, प्रसाद जमदग्नी, विवेक जोशी, अभयकुमार नेर्लेकर, देविदास सबनीस, रेणू खानोलकर उपस्थित होते.